हॅलो, नमस्कार सर.
नमस्कार नमस्कार, बोला.
सर, आपण यापूर्वी 2025चा अंदाज 31 डिसेंबरला आपण घेतला होता आपल्या चॅनलवरती.
बरोबर आहे.
तर सर, आता फेब्रुवारी महिना 2025 फेब्रुवारी येत आहे. आता समजा काही दिवस बाकी आहे या महिन्यामधले.
हं, हं, हं.
तर सर, आता बऱ्याचशा शेतकरी मित्रांचे असे कमेंट येत आहे की सरांपासून फेब्रुवारीचा अंदाज घ्या, म्हणजे फेब्रुवारीमध्ये ऊन कशी राहणार आणि पाऊस कसा राहणार, म्हणजे मंदातनी ढगाळ वातावरण येणार का, असे बरेचसे शेतकरी मित्रांचे कमेंट होत्या. तर सर, आता फेब्रुवारीमध्ये काय परिणाम राहणार पावसाचा आणि ऊन कशी राहणार या संदर्भात सर शेतकऱ्यांना तुम्ही एक आढावा द्यावा सर 4 ते 5 मिनिटाच्या माध्यमातून.
नक्कीच नक्कीच. कसं आहे ना ठाकरे सर, <clears throat> मागच्या वेळेस तुम्हाला मी सांगितलं होतं 2-4 दिवसापूर्वी आणि बरेचसे शेतकऱ्यांनी ते ऐकलं देखील आहे, कारण की तुमचे जे व्हिडिओ मी पाहिले, शेतकऱ्यांनी शेवटपर्यंत ऐकण्याचा प्रयत्न केला आहे.
हं.
तर कंडिशन अशी आहे की आता रोज थोड्या थोड्या प्रमाणामध्ये उन्हाची तीव्रता ही वाढत चालली आहे आणि बऱ्याचशा शेतकऱ्यांना अनुभव देखील आला असेल की उन्हाची जी कंडिशन आहे आणि वातावरणाची जी क्लॅरिटी आहे, जसं मागच्या वेळेस सांगितलं आपण त्या पद्धतीने ते पाहायला मिळत आहे.
हं.
म्हणजे तापमान दिवसागणिक थोडं थोडं रोज वाढणार आहे, कधी एखाद्या वेळेस कमी होईल.
हां, बरोबर आहे.
पण आता ही जी कंडिशन आहे जानेवारीची 2 मिनिटामध्ये विषय पूर्ण करतो.
हं.
जानेवारीची जी कशी कंडिशन आहे ही सकाळच्या पारी याच्यामध्ये गारवा राहणार आहे, प्रत्येक ठिकाणी गारवा असणार आहे आणि संध्याकाळी गरमी जाणवणार आहे. मच्छर वगैरे बनतात बघा ह्या काळामध्ये जास्त, तर हे गरमी वगैरे जाणवणार आहे.
हं.
दुपारचं ऊन मात्र हाय लेवलला जाणार आहे, उन्हाळ्यासारखं ऊन वाटणार आहे.
हं.
तो काळ म्हणजे 24 तारखेपासून पुढे 25-26 जानेवारीपासूनच धरूयात आपण त्याला, 25-26ची कंडिशन आहे.
हां. हां, हां.
आणि ह्या तापमानामुळे काय होणार आहे, एक LP pressure area जो आहे तो कर्नाटक आणि दक्षिण महाराष्ट्रात तयार होणार आहे.
हां.
म्हणजे एक लो प्रेशरचं एक ठिकाण बनलं जाणार आहे. सांगली असेल, लातूर असेल, यामध्ये फेब्रुवारी महिन्याची कंडिशन आहे.
हं.
<clears throat> तर फेब्रुवारी महिन्यातल्या आपण 2 तारीख तर तुम्हाला दिली कालच्या एका रेकॉर्डिंगमध्ये, पण विदर्भ आणि मराठवाड्यासाठी ही जी कंडिशन आहे 2 तारीख कॉमन आहे आणि 3-4 तारखेला आपण जसं थांबवलं होतं विदर्भाची आणि पश्चिम महाराष्ट्राची कंडिशन द्यायला, तर 4 तारखेपर्यंत हे पण पश्चिम महाराष्ट्रात देखील लो प्रेशरचा परिणाम जे आहे, ढगं बनणं, धुई धुकं बनणं, वातावरण अधिक खराब राहणं, हे देखील कंडिशन इकडे जाऊ शकते.
हां. हं. हं.
आता याच्यात मेन पॉईंट असा आहे, जो आता वातावरण जर थंड असेल तर वारं जे असते आभाळामध्ये हे गार स्वरूपाचं एक सारखं वाहतं, याच्यामध्ये झटके वगैरे नसतात, म्हणजे ज्वारी पडण्याची वगैरे कंडिशन.
हं.
पण ह्या वातावरणामध्ये तापमान अधिक असल्यामुळे अचानकच वारं सुटण्याचे चान्सेस जास्त आहेत या काळामध्ये, फेब्रुवारीचा पहिला आठवड्यामध्ये.
हं. हं.
तर शेतकऱ्यांना फेब्रुवारीचा पहिला जो आठवडा आहे तो खराब जाणार आहे. विशेषतः मी मराठवाड्यामध्ये मागच्या कालच्या डेटला दिले आणि इकडे दक्षिण महाराष्ट्रापर्यंतची मजल आहे, कोकण किनारपट्टीपर्यंत.
हं.
आणि <clears throat> विदर्भाची संपूर्ण डिटेल्स काढायला तुम्हाला त्या दिवशी सांगितलं 2-3 दिवस लागतील आपल्याला. तुम्ही कालच रेकॉर्डिंग घेतली वाटतं मला. तर उद्याच्या दिवस आपण विदर्भाची डिटेलिंग म्हणजे सध्या तरी मॉडेलवरती विदर्भासाठी कुठलेही संकट नाहीत, हेच वातावरण तिकडे जाणार आहे.
हां, हां, बरोबर आहे.
त्यामुळे विदर्भात पाऊस सांगितला आणि कुठेच नाही पडला असं होऊ नये.
हं. हं.
आभाळ येईल त्यांना, आभाळ तर आहेच पूर्णपणे, बारीकची वगैरेची थोडी देखील त्यांना होणार आहे शेत. पण मोठी कंडिशन बाबतीत आपण थांबतोय. आणि फेब्रुवारी महिन्याच्या मध्ये जे टप्पे आहेत हे 2 होण्याचे चान्सेस जास्त आहेत. आता हा जो पहिला टप्पा आहे हा 2 तारखेपासून तर 4-5 तारखेपर्यंत हे चालणार आहे. म्हणजे आल्याबरोबर 2-3 दिवस कुठलंही वातावरण स्थिर राहतं महाराष्ट्रामध्ये.
हं.
तर हे गेल्याच्या नंतर परत एकदा 17 किंवा 18च्या डेटमध्ये ही कंडिशन तयार होणार आहे.
हां. हं.
याच्यामध्ये दोन्ही समुद्राकडनं हालचाली ते स्पष्ट दिसत आहेत, पण त्याची जी तारीख आहे आणि त्याची जी तीव्रता आहे हे वातावरण गेल्याशिवाय समजणार नाही.
हं. हं, हं.
पण ते येणार आहे, कारण की हालचाल तशी समुद्रामध्ये आहे. ज्यावेळेस पॅसिफिक महासागराकडनं हाय प्रेशरचे अलर्ट आणि बंगालच्या उपसागराच्या पूर्व भागाच्या इतर देशांमध्ये जे आपल्याला हाय प्रेशर पाहायला मिळतात, त्यामुळे इथे LP pressure area बनण्याची शक्यता देखील दाट असते बंगालच्या खाडीमध्ये.
हां.
आणि त्या LP प्रेशरची जी दिशा असते, आता हे जे येणार आहे तुम्हाला 2-3 तारखेला जे सांगितलंय हे जवळपास कर्नाटक मात्र तर नक्कीच घेणार आहे, बऱ्याचपैकी कर्नाटक घेणार आहे.
हां, हो. हं.
आणि त्यानंतर मराठवाडा सुद्धा हलक्या ते मध्यम का होईना सरी घेऊन मराठवाड्याचा जो लातूर असेल, धाराशिव पट्टा असेल, परभणीपर्यंत मजला आहे, सांगली, धाराशिव हे जे काही जिल्हे येतात त्याच्यामध्ये, बीड आपण सांगितलं आहे, जालन्यामध्येही किरकोळ का होईना तो होणारच आहे. तर <clears throat> त्याची भाग घेण्याची व्याप्ती जरी कमी असली पण ह्या वातावरणामध्ये वाऱ्याचे दाब मात्र जास्त आहेत.
हां, हां.
तर अशा प्रकारे ही कंडिशन पहिल्या आणि दुसऱ्या आठवड्याची राहू शकते.
हां. तर सर, या काळामध्ये काही पावसाची आणि गारपिटीची शक्यता आहे का?
संभाव्य शक्यता डॉपलर सिस्टीमवरती अवलंबून असते, त्यामुळे गारपिटीबाबत आपण 5-6 दिवस अगोदर सांगू शकतो येणाऱ्या कंडिशनचा. म्हणजे 4 तारखेला येणार, 2 तारखेला येणार असेल तर आपण 25ला ते डिक्लेअर करूयात.
Okay, okay. धन्यवाद सर, तुम्ही एक शेतकऱ्यांना एक महत्त्वपूर्ण माहिती दिल्याबद्दल.
नक्कीच, धन्यवाद.